नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
अमरावतीत महापौर निवडणुकीत यंदा चुरशीची लढत पाहायला मिळाली. भाजपचे श्रीचंद तेजवानी आणि युवा स्वाभिमानचे सचिन भेंडे या दोन्ही उमेदवारांना प्रत्येकी पंचावन्न मते मिळाली. मात्र प्रक्रियेनुसार श्रीचंद तेजवानी यांची अमरावतीच्या सतराव्या महापौरपदी निवड जाहीर करण्यात आली. या निवडणुकीत तेरा सदस्य तटस्थ राहिले तर भाजपला एमआयएमकडून एक मत मिळाल्याची चर्चा आहे. निवडणुकीनंतर तेजवानी यांनी शहर विकासाला प्राधान्य देण्याची भूमिका व्यक्त केली. दरम्यान सचिन भेंडे यांनाही मिळालेल्या मतांमुळे युवा स्वाभिमानची ताकद पुन्हा दिसून आली आहे. अमरावतीत राजकीय खळबळ, एमआयएम नगरसेविकेचे भाजपाला मतदान, मीराबाई कांबळेंची पक्षातून हकालपट्टी. अमरावतीत मोठी राजकीय उलथापालथ घडून आली आहे. एमआयएमच्या नगरसेविका मीराबाई कांबळे यांनी भाजपच्या बाजूने मतदान केल्यामुळे पक्षात खळबळ उडाली. या कृतीनंतर एमआयएमने तात्काळ कारवाई करत त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. या घटनेमुळे शहराच्या राजकारणात चर्चा रंगली असून पुढील राजकीय समीकरणाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
केलं आणि या पक्षाला मतदान करण्यामागचं कारण काय होतं?
मला मला जर महापौर बनवायचा होता आणि महापौर व्यक्ती माझ्यासाठी चांगले वाटले, ते काम करून घेणारे वाटले, तर माझे विचार त्यांच्याकडे वळले.
तुम्ही एमआयएमच्या नगरसेविका आहे, एमआयएमची विचारधारा आणि भाजपची विचारधारा ही भिन्न विचारधारा आहे. असे असताना तुम्ही भाजपच्या उमेदवाराला आणि वाय एस पीच्या उमेदवाराला मतदान केलं, काय सांगा तुम्ही?
हे माझे विचार मांडूनच मी मतदान केलेलं आहे.
पक्षाचा काही व्हीप होता
व्हीप होता का? व्हीप पक्षाचा काही व्हीप होता काय?
पक्षाचा काही आदेश आला होता का की कोणाला मतदान केलं पाहिजे?
नाही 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 मला पक्षाचा आदेश गिदेश आलेला नाही आहे. पण मला जे समजा महापौर उपमहापौर मला जे माझ्या उपस्थित चांगले वाटले मी त्यांना वोट केलं.
तुमच्या पक्षाकडून तुम्हाला काही आदेश आला होता काय की कोणाला मतदान करायचं महापौरसाठी उपमहापौरसाठी, काय असं बोलणं झालं होतं?
नाही नाही नाही.
ताई, आता तुम्ही मतदान केलं, आता कारवाई होईल पक्षाकडून तर काय वाटेल?
कारवाई झाली तर मार्ग पुष्कळ असतात.
आपल्या पक्षातील सर्व नगरसेवक एकच बाजूने तटस्थ होते, परंतु आपण एक मात्र नगरसेवकांनी सर्व पाठिंबा दिला.
आता ते बघू पुढे काय होईल.
अमरावती महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात त्यांच्या प्रतिमेच्या स्थानावरून वाद निर्माण झाला आहे. सध्या ही प्रतिमा सभागृहाच्या कोपऱ्यात लावण्यात आल्याने ती अपमानास्पद असल्याची भावना व्यक्त होत आहे. शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत आणि नगरसेवक विलास इंगोले यांनी ही बाब सभागृहात उपस्थित करत प्रतिमा मध्यवर्ती व योग्य ठिकाणी लावण्याची ठाम मागणी केली. त्यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे महान नेते असून त्यांच्या प्रतिमेला सन्मान मिळालाच पाहिजे. यावेळी प्रशासनाने या मागणीची दखल घेऊन योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. या प्रकरणामुळे शहरातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे.
आज निवड झाली आहे. मी काँग्रेस पक्षातर्फे या दोघांचं अभिनंदन करतो आणि अमरावती शहराच्या विकासासाठी तुम्ही दोघे लोक काम करता. विकासामध्ये मी तुमच्या सोबत राहू आणि शहराच्या विकासासाठी सोबत राहू, पण शहराच्या विकासाच्या विरोधात किंवा शहराला काही नुकसान करण्यासारखं असलं तर तुमच्या विरोधात राहू.
व्हिडिओ पाठवले, व्हिडिओ पाठवले.
दुसरं माझी एक अजून विनंती आहे, आपण या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह नाव दिलं आहे, पण तुम्ही डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे तो मधात लावला पाहिजे होता, तो कोणत्यात लावला, म्हणून पुढच्या आमसभेमध्ये याची दुरुस्ती करण्यात यावी, एक लक्षात ठेवा. म्हणजे विश्वरत्न
या घडामोडी आणि आपल्या शहरातील बातम्या बघण्यासाठी नंबर वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्या बातम्या नंबर वन न्यूज चॅनलवर बघण्यासाठी नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न शहाण्णव त्रेसष्ट या व्हॉट्सॲपवर मेसेज करा.